नमस्कार. आपल्यापैकी बऱ्याच जणांना गुडघेदुखी असते आणि ह्या गुडघेदुखीवर कोणते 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 स्ट्रेचेस दिले पाहिजेत ते आज आपण पाहणार आहोत. आर्थरायटिसचा आज प्रमाण खूप जास्त प्रमाणात आहे आणि त्या गुडघ्यांमध्ये खूप जास्त वेदना होत असतात, जेणेकरून चालताना सुद्धा आपल्याला किंवा चालताना, खाली बसताना, वर उठताना गुडघे दुखायला लागतात किंवा वॉशरूमला जाताना किंवा बसताना आपल्याला गुडघे दुखलेले दिसून येतात. या नित्य नियमाच्या दिनक्रमामध्ये ह्या क्रिया सहज करता येत नाहीत ह्या किमान वेदनांमुळे. ह्या वेदना कमी करण्यासाठी कुठली आसनं आपणास करण्याचे आहेत ते आपण जाणून घेऊया. पहिलं आसन, उठायचंय, दोन्ही पाय डिस्टन्स असू द्या. पदहस्तासन, दोन्ही पाय एकदम सरळ, गुडघे सरळ, दीर्घ श्वास घेत वर, श्वास सोडत सोडत खाली या. पायाचे अंगठे पकडा, संपूर्ण शरीर सैल सोडून द्या, गुडघे मात्र सैल, गुडघे मात्र सरळ आणि शरीर सैल सोडायचे. गुडघे सरळ असू द्या. शक्य होईल तितकं वाकण्याचा प्रयत्न करा. या आसनामध्ये गुडघ्यांना जास्तीत जास्त ताण येतो. शक्य होईल तितकं वाकण्याचा प्रयत्न करायचा आहे. होल्ड करा, 30 सेकंद होल्ड करा. तुम्हाला गुडघ्याला ताण आलेला दिसेल, गुडघे सरळ झालेले दिसतील. रिलॅक्स. दुसरं आसन, खाली बसा, भद्रासन मध्ये यायचंय. दोन्ही पाय जवळ घ्या, ताट बसा, गुडघ्याला ताण येऊ द्या. या आसनामध्ये बसता येत नसेल तर गुडघ्याखाली उशी घेऊन बसा, ताट बसा. हे पण आसन 30 सेकंद करण्याचा प्रयत्न करा. भद्रासन. रिलॅक्स. तिसरं आसन जानुशीर्षासन. एक पाय सरळ घ्या. आपल्याकडे टॉवेल, बेल्ट, स्टोल, ओढणी जे असेल ते घ्या. एक पाय फोल्ड करा आणि पायाला इंटरलॉक करण्याचा प्रयत्न करा आणि शक्य होईल तितकं खेचण्याचा प्रयत्न करायचा आपल्याकडे आणि पाय सरळ होईल आपल्याकडे खेचण्याचा प्रयत्न करायचा. यामुळे हंस स्ट्रेच होतात आणि आपल्या गुडघ्याच्या स्नायूला बळकटी भेटते. स्नायूला ताकद भेटल्यामुळे आपलं दुखणं कमी होतं आणि गुडघ्याच्या बाजूनी ज्या वेदना असतात त्या सुद्धा कमी होतात. जर गुडघ्यांना सूज असेल तर ती सूज सुद्धा कमी होते. शक्य होईल तितकं खाली वाकण्याचा प्रयत्न करा, ओढण्याचा प्रयत्न करा आपल्याकडे. रिलॅक्स. सेम दुसऱ्या बाजूनी असं करा.
श्वास घेऊन हात वर, श्वास सोडत सोडत खाली. 30-30 सेकंड होल्ड करा. गुडघा सरळ ओढा. एवढं वाकता येत नसेल तर वाकू नका, शक्य होईल तितकं वाकण्याचा प्रयत्न करायचा. फक्त आपल्याला गुडघा सरळ करा. रिलॅक्स. चौथं आसन पश्चिमोत्तानासन. दोन्ही हात वर, दोन्ही पाय समोर सरळ. टॉवेलनी किंवा बेल्टनी खेचण्याचा प्रयत्न करायचा आपल्याकडे. वाका, एवढं जरी वाकला तरी ठीक आहे. गुडघे आपले सरळ असले पाहिजेत. करता येत नसेल तर पायाखाली उशी घ्या आणि वाका खाली. गुडघे सरळ. 30 सेकंद होल्ड करा. रिलॅक्स. कमरेवर झोपून घ्या. एक पाय वर घ्या. परत टॉवेलनी किंवा बेल्टनी पायाला सरळ करा. वेदनांपासून आपल्या गुडघ्यांचा त्रास कमी होणार आहे. स्ट्रेचिंग करा, गुडघा ओढण्याचा प्रयत्न करा. पूर्ण ताण गुडघ्यावर येऊ द्या. सावकाश खाली घ्या. परत दुसरा पाय घ्या. अतिशय सोपे असे स्ट्रेचेस आहेत. ओढा पूर्ण, खालचा पाय सरळ असू द्या, वरचा पाय ओढण्याचा प्रयत्न करा. सावकाश सावकाश शक्य होईल तितकंच खेचण्याचा प्रयत्न करा. रिलॅक्स. पुन्हा दोन्ही पाय घ्या. दोन्ही पायाला टॉवेलने इंटरलॉक करा आणि फक्त सरळ करण्याचा प्रयत्न करा. करा सरळ, गुडघे स्ट्रेट, शोल्डर मॅटला टच. ताण येऊ द्या दोन्ही गुडघ्यावर. तुमचे गुडघे दुखायचे बंद होतील, सूज यायची कमी होईल यामुळे. रिलॅक्स. डाव्या कुशीवरून उठा. आणि डावा पाय उजव्या पायावर घेण्याचा प्रयत्न करा आणि खाली वाका. जो गुडघा उभा आहे त्यावर आणखीन स्ट्रेचिंग येईल, स्ट्रेच फील होईल आणि गुडघ्यावरची सूज कमी होईल. दुसरा पाय घ्या. पुन्हा खाली बघा, आपल्या गुडघ्याकडे बघा. गुडघा सरळ असला पाहिजे.
रिलॅक्स. खाली या. शलभासन मध्ये झोपून घ्या. शलभासन पूर्ण. दोन्ही मांड्याच्या खाली हाताचे तळवे येऊ द्या. एक एक पाय वर घ्या. गुडघे एकदम सरळ असू द्या. गुडघे स्ट्रेट. सावकाश खाली घ्या. दुसरा पाय घ्या. पाय सरळ. रिलॅक्स. आता दोन्ही पाय वर घ्या. आपल्या हाडामध्ये दुखणं किती आहे, हाडांची लवचिकता किती आहे, यामुळे ते दिसून येतं. होल्ड करण्याचा प्रयत्न करायचा आहे. दोन्ही गुडघे वर घ्या, पाय स्ट्रेच करा. गुडघे स्ट्रेट. सावकाश खाली या. होईल तसं करण्याचा प्रयत्न करा. सावकाश वर या. वज्रासनात बसा. ज्यांना शक्य आहे त्यांनी वज्रासनात बसा, ज्यांना शक्य नाही त्यांनी दोन्ही पायाच्या मध्ये उशी घेऊन बसण्याचा प्रयत्न करा. सरळ उठा, पुन्हा खाली बसा, उठा, पुन्हा खाली बसा. रिलॅक्स. त्याच पद्धतीने पूर्ण उठण्याचा प्रयत्न करा आणि शक्य होईल तितकं पायाच्या पंजावर उभा राहण्याचा प्रयत्न करा. ताडासनमध्ये या. हे आसन आपण केलं पाहिजे. हात वर घ्या. स्ट्रेच फील करा वर, पुन्हा खाली या, पुन्हा वर जा, गुडघे सरळ, पुन्हा खाली, पुन्हा वर, पुन्हा खाली. रिलॅक्स. अधोमुख श्वानासनमध्ये या. गुडघा पुढे करा आणि शक्य होईल तितकं हात खाली घेण्याचा प्रयत्न करायचा. एवढा आला ठीक आहे, पुन्हा खाली आला ठीक आहे, त्याच्या खाली या. शक्य होईल तसं, पूर्ण हात खाली आले पाहिजेत असं नाही, होईल तसं करण्याचा प्रयत्न करा. पुढे बघा, पुन्हा गुडघ्याकडे बघा. श्वास घेऊन पुढे यायचं, श्वास सोडत सोडत खाली या.
या आसनाने ऑर्थोआर्थरायटिसच्या वेदनांनी कमी होईल. अर्थरायटिस हा आजार जेनेटिकली आपल्या घरामध्ये जर असेल तर तो आपल्याला होऊ शकतो. हा आजार दुसरा पाहायला घ्या, हा आजार जेनेटिक असतो. ह्या आजारामध्ये आपण कॅल्शियमयुक्त आहार खाणं फार महत्त्वाचं आहे. कुठल्याही प्रकारचं व्यसन असेल तर ते बंद करा. फॅटी फूड खाणं तुम्ही बंद करा. आपल्या आहारामध्ये बदल आणणं तितकंच महत्त्वाचं आहे. हा आजार आपल्या कमी हालचालीमुळे होतो. आपली हालचाल वाढवण्याचा प्रयत्न करायचा आहे. एका स्थितीमध्ये बसू नका, जास्तीत जास्त उभे राहू नका. ज्यावेळेस आपण उभे राहू शकतो तर आपल्या हाडं ताटर होऊ शकतात, म्हणून आपल्या शरीराची हालचाल होणे फार महत्त्वाचे आहे. ह्या आजारापासून जर दूर राहायचं असेल तर त्याला एकमेव मार्ग म्हणजे योगा आहे. तर तुम्ही दररोज योगासने करा, सुदृढ आणि निरोगी राहा, निरोगी आयुष्य जगा आणि दररोज हे आसन केला तर तुम्हाला अर्थरायटिस पासून दूर जाता येईल. Thank you, धन्यवाद.